आमच्या घरात सुख शांती लाभो. लयच काळजी भावजीची म्हण, लय भावजीची काळजी.
हो हाय की.
मित्रांनो, हे बाळूमामाचा भंडारा असतो, म्हणजे ती धूप असते तिथनं आणलेली असती. आणि इतकी ओ काळजी भावजीची अश्विनीची काय तुम्हाला सांगू.
आणि काय घालून दिले ग?
बटाटे टोमॅटो मिक्स भाजी करते का?
ती काय आहे?
ती सकाळची सांडग्याची भाजी आहे.
आणि अशी सगळीकड सुख शांती लाभो, भावजीचं चांगलं हो, भावजीची भावजीची भरभराटी हो.
हो लय चांगलं होतं, येऊ द्या तुमचं.
कसं कसं
आणि एक बंगला भाऊजींचा उभा हो.
अ, भावजीला एक दोन चाकी येऊन द्या फक्त, तेवढंच म्हणा. तेवढं आलं तरी भावजी लय उपकार होतील.
हा येऊ. हो येऊ दे, दोन काय चार येऊ दे अजून.
हा, तर असू द्या हो. किती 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 म्हणायचं म्हणतात ना, ते सगळीकडं धूप फिरवतात. ती तिकडं आई देवाला जाते ना, आमोशा पुण्याला आईने ती धूप आणलेली असते, घरात फिरवल्यानंतर चांगलं असतं, सुख शांती लाभते. आणि लय काळजी म्हणजे स्वतःच्या ते स्वतःच्या घरात फिरवायची आणि दुसऱ्याच्या घरात फिरवायची.
अहो, चांगले करते ना ती मला.
हा ठेवा इथं, ठेवा की इथं ठेवा वहिनी,
नाही ती तिकडे फिरवायचं की.
म्हणजे तिकडं नाही फिरवलं.
हम्म.
अरे वा वा वा, छान छान.
म्हणलं येडा होतो ना.
Thank you वहिनी साहेब, thank you बरं का, धन्यवाद. चरण कुठे आहे तुमचं? पाया पडू द्या, हा पाया पडू द्या हो.
नको राहून द्या, नको इतकं उपकार नको माझ्यावर राहून द्या.
असू द्या हो वहिनी साहेब, असू द्या. पाया पडलेलं वहिनीचं चांगलं असतं, तर असू द्या. आ
मोठी व- मोठी काय म्हणतात ना, वहिनी आईप्रमाणे असते.
हां, वहिनी ही आई समान असते. ठीक आहे, डन, ठीक आहे. तर असू द्या, आमच्या वहिनीला काळजी भाऊजीची, असं नाही की नसं नाही
नाही ती स- पेटवलं ना आत्या बाई येतात घेऊन, म्हणजे तिकडे फिरवतात मग इकडे बी आणतात.
येतात मनाने. कसं कसं तिकडं देव आहे, आमच्या घरात देव नाही, असा विषय करायचा, देवार करायचा आहे. तर चला तर मग आमचे आंबे फोडून झाले, आम्ही मस्तपैकी बाहेर असे वाया घातले. का घातले? घरामध्ये घातल्यानंतर दणकारा खूप आहे, म्हणजे खूप उकाड आहे, त्याच्यामुळं आम्ही काय करतो बाहेर घालतो. पुन्हा झोपताना हे पूर्णपणे झाकून ठेवायचं साडीनी, पॅक बंद दिसतं, आणि त्याच्यानंतर झोपायचं. संध्याकाळी अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही जागा असतो. किती राडा झालता, सगळं जिथली तिथं अश्विनीने स्वच्छ केलं एकदम मस्तपैकी, फरशी पुसून घ्यायची. बघा ना, एवढं लोणचं, एवढं दिवसभर काम, बाया वगैरे कामाला असतात, मावशी आत्या हे, पण अजिबात नाही, जिथली तिथं सगळं लागतं अश्विनीला. हां, आणि
हा हा. ते राडा म्हणजे मला सुचतच नाही काय, मग मला लय चिडचिड होती.
हां
मग पहिलं आधी काय केलं, सगळं झाडून घेतलं,
हां म्हणजे नका सांगू, कळतंय तुझं. तुझी म्हणजे बघा ना तुम्ही, म्हणजे तिला जिथली तिथे एकदम स्वच्छ लागतं, फरशी बिरशी चमकते आणि तू पण चमकते, असं छान छान गुड गुड असंच राहत जा.
पुसून घेतलं आधी
आणि सगळं काम करून वगैरे सगळं जिथली तिथं करून थोडा उशीर झालाय, पण स्वयंपाक चालू आहे. आता सकाळी सांडग्याची भाजी केली ती, तिला म्हणलं राहू दे मला आवडते.
स्वयंपाकाला. हम्म.
आणि आता चाललंय बटाटा आणि टोमॅटोची मिक्स व्हेज करायची.
टोमॅटो मिक्स करायची आपली थोडी. हम्म.
इथं पाणी सांडलंय का अश्विनी, का तेल आहे?
हा पाणी नाही, पाणी सांडलंय.
अरे बापरे, ठीक आहे. आता माझा पाय भरला की ग. हा तर असू द्या, मस्तपैकी अश्विनी मी दावायचं राहिलो. आता माझ्या केसावर काय कोणी जाऊ नका, ती कसं एखाद्याची स्टाईल असते,
<laughs> नाही नाही, ते एखाद्या संध्याकाळचं काय करते मी खर्च, आता मला लय राग आलाय त्या तुऱ्याचा, कापूनच टाकते.
तसं नाही ग. एक म्हणजे एखाद्याचा कसं केसावर,
ग बसा तर तुमच्या केसावनं सगळा तुमचा अवतार जातोय. असं वाटतंय दहा दिवस झाला आंघोळ केली का नाही तुम्ही,
मी दिवसातून दोन वेळा आंघोळ करतो, तसं न ग समजत जा.
पण करता पण ती केसावनं तुमची जात नाही तुमचा आकार.
काय नाही वहिनी फ्रीज मधलं?
पाणी न्यायचंय आणि
आमच्या आमच्या वहिनीला एक फ्रीज आणून द्यायचा आहे छानपैकी. पुढल्या आठवड्यात वहिनी फ्रीजच आणू आपण.
हो आणायचंय की.
हा
अयो ती ताकाचं जी राहिलं की करायचं.
ताक प्या की अगं, चांगलं असतं ताक पिलेलं.
बरं मी ताक पिऊ का थोडं वहिनी?
आता ते हलवून प्या की त्याच्यात ते ताक बघ पाणी पाण्यात वर ही होतं ना, हलवून प्या. मला नाही आवडत ताक प्यायला.
बरं ठीक आहे, मी पितो ताक मस्तपैकी.
ते चमच्याने हलवून हे करा मग ते.
बर हो, थोडं पाणी नाही वय आम्हाला ठेवायचं.
दिवसा म्हणले असते तर बायांना बी दिलं असतं ग्लासभर.
एकच गलास घेऊन द्या. थांबा वहिनी, एकच गलास द्या हो, एकच
फ्रीज मध्ये ठेवा केव्हा पाच मिनिटात थंड होते.
एकच गलास द्या हो.
आता जारवाला येईन पण आता देवघरला पाणी लागायचं.
हां thank you thank you. काय होतं, आमचं पाणी एकदम गरम आहे. हम्म.
काय ते तांबे ठेवा की एक लगेच दहा पाच मिनिटात होतंय गरम.
बरं एक तांब्या ठेवू. पण तुझं काय चाललंय आणखी?
काय आता काय सांगू तुम्हाला.
तुम्हाला लोणच्याचं एक गोष्ट दावायची पण दावू वाटा नाही. मी काय धिगाणा केलाय, कसा केलाय, पण ते आता नाही दावायचं. ते स्पेशल उद्याच्याला एक मस्तपैकी छानपैकी सकाळी व्हिडिओ येईल. आणि सारखी लोणचं लोणचं करणं पण चुकीचं आहे, त्याच्यामुळे मी आम्ही जास्त लोणच्याचा व्हिडिओ काढा ना, कसं सगळ्यांना आवडा नाही. आणि आमच्या रविदादांनी एक लय मोठा धिगाणा केलाय काल पा काल आज, त्याच्यामुळं आम्हाला नकोसं झालं दादामुळं. त्यांनी काय केलं ती ती पण तुम्हाला सांगेन मी नंतर. एकदम त्यांनी हे केलंय, असं घराचं पडदे लय भारी छान दिसतात, असं लावलं ना असं भारी वाटतं मला असं बघायला. तुम्हाला कसं वाटतं? छान दिसतं असं जिथली तिथं. फक्त काय झालंय, हे लोणचं चालू आहे त्याच्यामुळं आम्ही सोफा सेट घरात ठेवतोय. असू द्या, जिथली तिथं झालं. स्वच्छता केली अश्विनीने, एकदम मस्त झालं. आज लोणच्याचा ढिगारा लागला आपला खतरनाक, मध्ये लोणचं लोणचं झालं घरात आणि असला.
<laughs> कढाई केवढी मांडली मी बटाट्याची भाजी कराय, कारण ह्यात तेल गरम केलं ना, मग ते तेलाची होती तर म्हणलं मग चला त्यातच भाजी करूया.
हा आणि हा आणि आपलं इतकं लोणचं झालंय, इतकं लोणचं झालंय, आपलं दोन हजाराचं लोणच्याचं टार्गेट संपूर्ण असं आलंय. म्हणजे ते काय म्हणतात ना, चकनाचूर झाला त्या दोन हजाराच्या लोणच्याचा टार्गेटचा. का झालाय, कसा झालाय, सगळं तुम्हाला प्रूफ प्रूफनी धावणार मी की रवी शिंदे म्हणजे काय चीज आहे ते अश्विनीला काल आणि आज काय आलं. मेन आमचा एका बाहेर होता. म्हणजे काय होतं, त्यांनी रविदादाने एक सुद्धा व्हिडिओ टाकला नव्हता, त्यांनी एक सुद्धा. आणि त्यांनी जे काल एक व्हिडिओ टाकलाय ना, आज जी व्हिडिओ टाकलाय इंस्टाग्राम आणि फेसबुकला, त्या व्हिडिओने धमाकूळच लावला मित्रांनो.
हम्म.
फेसबुक आणि इंस्टाग्राम झोप उडाली, झोप अश्विनीची माझी अशी झोप उडाली की सांगू शकत नाही. असं वाटायला लागलं दोन हजार के जी लोणचं म्हणजे आमच्यासाठी चिल्लर आहे, म्हणजे काहीच नाही. म्हणजे कसं वाटलं तुला? हा, कसं वाटलं त्यांनी व्हिडिओ टाकल्यावर?
हम्म. जबरदस्त.
कळाली का त्याची किंमत? कळाली का माझ्या भावाची किंमत कळाली का?
नाही का नाही, मला किंमत पहिल्यापासूनच आहे त्यांची.
हा कळाली ना.
हा नाही, ते म्हणजे कसं पहिलं आपण व्हिडिओ टाकायचं, येत होत्या ऑर्डरी, तशा त्या पण लय ऑर्डर येत होत्या, पण त्यांनी व्हिडिओ टाकला इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला की
नाही आम्ही व्हिडिओ टाकायचो, चार लाखावर त्याचा एकच व्हिडिओ गेलाय आणि दुसरा व्हिडिओ लाखाच्या पार जाईन आज, म्हणजे पाच लाखावर त्याचा दोनच व्हिडिओ गेलेत.
हम्म म्हणजे भरपूर ऑर्डरी, इतक्या ऑर्डरी, इतक्या ऑर्डरी.
पण ते पण वर कवा इथनं मागं नाही, काल आणि आज दोन दिवसामध्ये आमचं दोन हजार के जी टार्गेटचं पार पटांगणच केलं त्यांनी.
दोनच दिवस.
ते म्हणला तुमचं ही चकण्याला सुद्धा पुरणार नाही. <laughs> म्हणलं
हा ते त्यांची भाषा ती म्हणतात.
हा एवढे एवढेसं लोणचं, एवढे एवढेसं लोणचं मला म्हणतो व्हिडिओ टाक. बरं म्हणलं टाक बरं काय होते बघू. आणि खरोखर फेसबुकचा आणि इंस्टाग्रामचा तुम्ही एक जाऊन बघा व्हिडिओ, दोन व्हिडिओ बघा,
नाही भरपूर ऑर्डरी आल्या, खूप छान.
खूप छान आणि खूप प्रतिसाद दिला. आता आम्हाला म्हणजे जे आम्ही दोन हजार के जीचं टार्गेट ठेवलेलं ते पार झालं म्हणायचं आपलं होतंय. म्हणजे इतक्या ऑर्डरी आल्यात की आपलं लोणचं कमीत कमी साडेतीन हजार के जीकडे जाईल. म्हणून आम्ही म्हणजे आमच्या ज्या ऑर्डरी आहेत त्या तर आहेतच.
नाही, जोपर्यंत आंबे मिळतात तोपर्यंत करत राहायचं, कारण एवढेच पंधरा दिवस आहेत आंब्याचे.
हां म्हणजे कसं झालं,
आता सगळ्या आंब्यांना पाड लागला आणि आपल्याला पिकलेला आंबा चालत नाही लोणच्याला.
हां मी हां आता विषय काय झाला, तिचं आम्ही गणित धरलं नव्हतं दादाचं की ते व्हिडिओ टाकलं आणि एवढा पळलं आणि एवढ्या ऑर्डर येते, तो मध्ये तो मध्येच आला.
हम्म, ते सहज आले म्हणलं टाकलाय व्हिडिओ, म्हणलं मला कमिशन द्यावं लागेल, म्हणजे देतो त्यांनी मागितल्या पैसे, असं नाही काय, आणि आम्ही म्हणत बी नाही काय, मुद्दा म्हणतात पण देतो आम्ही आपलं.
हा नाही मुदामून म्हणला तो, म्हणजे मुदामून म्हणला कमिशन, मुदामून म्हणला कमिशन द्यायला लागेल. हां मग ती मुदामून म्हणल्यामुळे कमिशन देतो म्हणलं तुला कमिशन. आणि खरोखर काय माहिती आता व्हिडिओच पाहिला असा पाहिला की सांगू शकत नाही, त्याच्यामुळे खुश. म्हणजे दोन दिवस झालं नकोसा जीव झालाय.
मोठ्या मोठ्या ऑर्डरी हॉटेलच्या ह्याच्या अशा ऑर्डरी.
मोठ्या ऑर्डरी म्हणजे पाच के जी, तीन के जी, चार के जी, म्हणजे दोन के जी, एक के जी तर
नाही नाही वीस किलोची नाही का ती हॉटेलची ऑर्डर, हॉटेलच्या ह्याच्यात
हां हॉटेलची वीस के जीची ऑर्डर म्हणजे ते आता आहेतच, दहा दहा पंधरा पंधरा किलोची ऑर्डर आहेतच. म्हणजे कसं एखाद्या म्हणतात ना लक, तो सहज आला आणि व्हिडिओ काढून गेला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. असं काम झालं खतरनाक की अक्षरशः खूप खुश झालो, आनंदी झालो आम्ही दोघं पण. आणि thank you एकदा आमच्या रविदादाला पण thank you. कसं माहिती का, त्याचा व्हिडिओ पाहिला म्हणजे आणि त्याच्यामुळं आमचे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ऑर्डरी मिळाल्या आणि भारी वाटलं, एकदम छान वाटलं आहे ना.
हम्म. हो, म्हणजे पहिले कसं दिवसाच्या पंचवीस तीस अशा यायच्या, आता जवळजवळ शंभर एकशे वीस असं.
हां, म्हणजे पहिले वीस एकशे तीस असं ऑर्डरी, म्हणजे एक दोन ते तीन दिवसातच आमचं पाचशे ते सहाशे के जी लोणचं खपलं.
मी रात्री कितीपर्यंत हे लिहिलेत माहितीये का? रात्री हे बारा बारा वाजता आंबे घेऊन आले, रात्री झोपायला एक वाजले, एक वाजेपर्यंत ऍड्रेस लिहित होती.
एक
आणि आता हो का सगळं काम वगैरे आवरायचं आणि पहिले ऍड्रेस लिहायला बसायचं असं.
हां, तर असू द्या. आणि तुम्हाला लोणचं धावतो मी कसं केलंय, किती केलंय तुम्हाला धावतो.
सकाळ बघूया आता लोणचं.
तुम्ही म्हणसान खुश व्हाचान, तुम्ही म्हणसान दादा अरे बाप रे, म्हणजे ह्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ येईल. काही लोक म्हणलेले ना ह्याच्या बापाने केलं का, त्यांच्यासाठी उद्याचा खास व्हिडिओ उद्या आणि परवा दोन दिवस येतील. म्हणजे ज्यांनी माझा बाप काढला ना त्यांच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ येईल, असू द्या. तर कसं असतं काही जर
असू द्या, असू द्या. नाही नाही सगळ्यांनी सपोर्ट केला, कोणी नाही म्हणले म्हणली हा, पण ती द्यायचं असतं सोडून.
नाही एक दोघ जणांचे कमेंट आले हां
मग दहा ती म्हणतात ना, दहा ती एक असतं, मग ती तसं असतं.
हां ठीक आहे, असू द्या.
त्याच्यामुळं जास्त जास्त क्वांटिटी कुठे तिकडे लक्ष द्यायचं, छोट्या ह्याच्यावर नाही लक्ष द्यायचं.
ठीक ठीक आहे, असू द्या. सुरुवात केली त्यावेळेस आलं तर माझं मला जरा टेन्शन दिलं तर पण टेन्शन फ्री झालो आज. काल आज एकदम मस्त आता स्वच्छता झालं, घर एकदम चकाचक केलं अश्विनीने, एकदम स्वच्छ केलं मस्तपैकी, धुवून पुसून स्वच्छता असली पाहिजे.
केलं की
आपल्याला कुरिअर भरायचं, लोणचं द्यायचं आहे, जिथली तिथे एकदम ओकेमध्ये असलं ना काय नाही, दुसरं काय पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे. तर असू द्या, खूप मोठा व्हिडिओ झाला ह्या गोष्टीवर, खूप दिवसातून झाला आणि कसा वाटला नक्की सांगा. आणि मी चेंज करेन स्वतःला, थोडं दोन दिवस थांबा, चेंज करायचं आहे, थोडा लुक बदलायचा आहे. जे आता मी कपडे घालतोय म्हणजे जी जुनीच घालतोय एक वर्षापूर्वीची, एक सुद्धा ड्रेस दिसणार नाही. थोडं थांबा, चेंज संदीप शिंदे दे चेंज होणार, पण केव्हा होणार, वेळ आल्यावरच होणार.
हा, मला आवडेल बरं का ते, कारण आहे ना काम
हां, आणि ज्या दिवशी माझा ज्या दिवशी माझा चेंज होईल ना त्या दिवशी फक्त माझ्यावर जळू नको, एवढंच म्हणणं आहे.
<laughs> मला वाटत नाही माझ्या नवऱ्याने जळावं म्हणून.
काय व्हायचं, तुम्हाला खोटं बोलत नाही, मी पहिले इन शर्ट घातल्याशिवाय घरातनं बाहेर निघत नव्हतो, करायचो का नाही मी इन शर्ट, हातामध्ये वॉच, तेव्हा स्मार्ट वॉच नव्हतं, साधं गाड्या होतं. तुम्हाला पोट
लय शौक होता, सूट बूट इन बिन लय शौक होता, पण सगळा शौक गेला आता काय.
हां बूट, मी आयुष्यामध्ये कवा चप्पल घातली नव्हती. हिला इतरा लग्न जसं झालंय तसं माझ्याकडे कमीत कमी दोन ते तीन बूट असायचं. कामावर जाण्यासाठी वेगळा, फिरायला जाण्यासाठी वेगळा, इकडं तिकडं निघालो वेगळा, म्हणजे माझ्याकडे तीन ते चार बूट असायचं सतत.
नाही नाद होता तुम्हाला लय.
घड्याळ घड्याळ दोन तीन असायची. त्याच्यानंतर कपडे, अरे कपड्याचं तर विचारूच नका, एवढे कपडे. ही मला म्हणायची, मला माझ्याबरोबर भांडणं करायची,
भांडणं व्हायची.
ह्यांच्या कपड्यांमुळे.
कारण की कपडे किती आणताय. मी पुण्याला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो की मला ड्रेस घेऊन यायचो, कपडे घेऊन यायचो. पण मी काय केलं, जसं ह्या घरावर लक्ष दिलं, म्हणजे एकच डोक्यात विचार आला, फक्त घर पाहिजे मला आणि त्या घरामध्ये सगळ्या वस्तू पाहिजेत.
हम्म.
मी तेव्हापासून मी माझ्यावरचं मी बुटं घ्यायचं सोडून दिलं, मी चप्पल कवा घालत नव्हतो, कपडे फाटकी माझं तसलं ते अवतार हे तुम्हाला दिसत असेल. मी स्वतःवर कवाच लक्ष दिलं नाही, मी चेंज करायची वाट बघत होतो.
नाही, बदललात तुम्ही एवढ्या दोन तीन वर्षात लय बदल
तीन वर्षामध्ये खूप बदल झाला. म्हणजे म्हणतात ना ते खरोखर मी मी गाडी स्कूटी माझ्या दोन कुठे झाल्या तुम्हाला खरं सांगतो, त्याच कलरच्या सेम तीच नंबर, फक्त हिला माहिती आहे. गाडी सुद्धा बदलली मी तीन वर्ष दोन वर्षाला गाडी बदलायचो, नवी आणायचो.
बदलले.
हां, दोन तीन गाड्या पण झाल्या, पण मी एवढ्यात माझी गाडी सुद्धा नीट केली नाही.
<laughs>
मग विचार करा मी.
हो, ह्याला त्याला हात करून जातात किंवा ते
हां, गाडीला खर्च किती माहिती माझ्या पाचच हजार खर्च आहे. असं नाही की पैसे नाहीत, आता माझ्यापाशी पैसे आहेत, असं नाही की पैशाचा म्हणजे पैशाचा विषय काय आहे. पण ती म्हणतात ना चिंगूसपणा एकदा माणसाच्या अंगात घुसला, चांगटा झाला, ती एखादा व्यक्ती लय विचार करतो.
विचार करून पैसे खरात आहे ना.
म्हणजे हा म्हणजे घराचे लायटिंग आता विचार येतात, कुणी येते घरात, दोन फॅन पाहिजेत, आतल्या रूममध्ये दोन पाहिजेत, बाहेर दोन पाहिजे, वरती एक पाहिजे. लगे विचार येतो घरामध्ये लायटिंग पाहिजे, वरच्या घरात पाहिजे, म्हणजे असलं विचार येतात. मग वाटतं कुठे इकडे पैसे घालवायचं तर इकडे एक दोन वस्तू येतात. त्याच्यामुळे मी माझे स्वप्न मारली.
नाही नाही होईल, म्हणजे आणलंय गाठीत अजून एक वर्ष दीड वर्ष होईल तारांबळ, पण तिथून पुढे जरा मग येईन आमचा आमचा आवाक्यात, म्हणजे सगळ्या तिथल्या तिथं गोष्टी बिझनेससाठी आपल्याला पुढचं स्ट्रक्चर.
तारांबळ. हां, आणि जे जी करतोय ना आम्ही जे करतोय ना ते कष्ट करूनच करतोय, किंवा असं नाही की ही देतंय ती देतंय म्हणून आमच्याकडे होतंय. आम्ही प्रत्येक गोष्टीला आमचं आमचं कष्टच आहे.
नाही,
प्रत्येक ही एवढं लोणचं करायचं पण चेष्टेचा भाग नाही. एक हजार के जी लोणचं करायला दोन लाख रुपये खर्च येतो.
तुम्हाला खोटं वाटेल पण ज जवळजवळ बहात्तर हजाराचे आंबे आणलेत आम्ही नुसते चाळीस रुपये किलोने,
हो, भात चाळीस रुपये किलो, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, पस्तीस रुपये, पंचवीस रुपये, जसा आंबा भेटेल तसा आंब्या,
पस्तीस रुपये, तीनशे रुपये शेकडा, म्हणजे माग जे आणलं आम्ही. अं,
तीनशे रुपये, दोनशे रुपये शेकडा, थोडाफार असा मिळाला, थोडाफार तसा मिळाला.
हा, पण जिथं मिळेल तिथं नाही म्हणलो नाही, आणला.
खरं सांगायचं हां, पण आणलाच आणलाच. आणि आंबा किती आणला ते आमच्या आम्हालाच माहिती. तर असू दे, म्हणजे असतात गोष्टी, पण होतं सगळं गोष्टी. आता आमचं काय चाललंय, आता आमचं एकच टार्गेट आहे, होय अश्विनी, आता आमचं एकच टार्गेट आहे स्टॉक करणे.
काय रे बाय, एक इकडं. हा,
खूप मोठा स्टॉक करायचा आपल्याकडे.
कारण गेल्या वेळेस मला माहितीये दिवाळी झाली तरी लोक लोणचं मागत होते, मॅडम पहिलं लोणचं संपले, लोणचं आहे का?
लोणचं आहे का?
मग त्यावेळी मला लय वाईट वाटायचं.
आज पाच घमेले जाऊन आणल्यात, पहिली पाच आणलेले दहा घमेले झाले, माठ माठ दहा झाल्यात.
<laughs> हा, कारण लोणचं करायला
म्हणजे काय होतंय, माठ दहा झाल्यात.
हो किती थंड
म्हणजे विषय काय होतोय, माटी येतोय, एक फ्रीजमध्ये ठेवा, माटी येतोय आणि माठ माठामध्ये टाकलं मुरलं किती लोणचं खपतंय है ना.
हम्म. तिला पण द्या. हम्म.
आता सध्या विषय असा चालू आहे, पण झालं सगळ्यातून आम्ही म्हणजे थोडक्यात ती म्हणतात ना तारांबळ, मला वाटतं दोन महिन्यानंतर तारांबळ हा विषय आमचा म्हणजे जास्त करून राहणार नाही. जास्त म्हणजे कसं जास्त युवानं म्हणजे मी जास्त करून युवायचं म्हणजे कसं करायचो, होईल असं होईल तसं होईल, तुम्हाला खोटं बोलत नाही, ये इकडं जवळ ये, तुम्हाला खोटं बोलत नाही, एवढं काम करते एवढं सगळं करते.
हा.
आता तिच्याकडे बघा, तिच्या अंगावर एक सुद्धा सोन्याचा डाग नाही, तिच्या अंगावर सोन्याचा एक सुद्धा डाग नाही.
थांबा थांबा.
बाहेर कुठे जायचं यायचं म्हटलं ना तर मला पण लाज वाटते, एखादं विचारतं हिच्याकडे खालनं वरपर्यंत बघतं म्हणजे डायरेक्टच बघतात ना, थोडं म्हणजे म्हणजे वाईट वाटतं, हसून द्या जाऊ द्या मरू द्या म्हणतो, हे पण दिवस जातील.
असं नसतंय काय
खरोखर हिच्या अंगावर एक सुद्धा डाग नाही. आमच्या वहिनीच्या अंगावर कमीत कमी लाखभर रुपयाचा, आईच्या अंगावर लाखभर रुपयाचं, तसं नाही सांगतोय तुला, म्हणजे सगळ्यांकडे डाग येत, हिच्याकडे नाही.
काय घेणं आहे तुम्हाला त्यांचं?
म्हणजे असं नाही की कोणाकडे नाही, पण ही काय म्हणली, डागापेक्षा मला माझा नवरा आणि माझं घर आणि माझ्या मुली माझ्यासाठी महत्वाच्या आहेत.
नाही केलं आता घराचं झाल्यावर करचालच की तुम्ही.
हां नाही आता हो का, त्या दिवशी शिला म्हणलं आल्यात लोणच्याचं पैसे एक झालतं पन्नास एक हजार रुपये झालतं है ना, तर तिला म्हणलं चल तुला कानातलं आणू, पण नाही म्हणली. तिला होऊन म्हणलेलो तुला कानातलं आणायचं, म्हणलेलो का नाही? रेशमा वहिनीने आणलं की मी म्हणलेलं चल तुला पण कानातलं आणू, डायरेक्ट काय म्हणली माहिती का, माझ्या कानातल्याला कोण बघणार आहे?
अहो मला सवय पण नाहीये त्याची. मला एखाद्या वेळेस जरी घातलं ना तरी हो का माझं कान लगेच दुखायला चालू होतं.
नाही नाही मला म्हणली माझं कानातलं कोण बघणार आहे, मला कानातल्यापेक्षा घरातल्या घरापेक्षा त्या कानातल्यापेक्षा मला घराला कंपाऊंड महत्वाचं आहे आणि कॉल पण आला कंपाऊंड करून घे म्हणून.
त्याच्यामुळं करायचं करायचं
हां तर मग असलं विचार असल्यावर सोन्यापेक्षा म्हणजे कसं तिने कंपाऊंडला महत्त्व दिलं. सेफ्टी म्हणजे सेफ्टी म्हणजे कसं कंपाऊंड झालं, त्याच्यामध्ये पेवर टाकून घेतलं, झाडं लावली, सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे काय होईल, पुढल्या वर्षी लोणचं करायला वाळू वाळू घालायला आपल्याला जिथली तिथं होईल. त्याच्यानंतर कुरड्या करायच्या, पापड करायच्यात, सांडगं करायचे, काही लय बिझनेस आहेत आपल्याला, सगळं उन्हाळी काम करायचं आहे.
उन्हाळी काम सगळं करायचं.
मग त्याच्यासाठी हे म्हणले आता जर मी डाग घेत बसले तर त्या गोष्टी होणार नाहीत, आणि त्या गोष्टी जर पुढल्या वर्षी करायच्यात तर आतापासूनच आपल्याला तयारी लागलं पाहिजे. मग येणाऱ्या पैशाचं आम्ही सोनं करणार.
<laughs> करणार का?
सोनं म्हणजे ग तसलं सोनं नाही, सोनं म्हणजे तिचं इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट अशी करायची की पुढल्या वर्षी आम्हाला काहीच कमी नाही पडलं पाहिजे बिझनेसच्या बाबतीत. ते सगळ्या सुविधा करून ठेवायच्या. घामेले लागतात, पातेले लागतात, पाण्याचा डब लागतो, मोहरं किती बाय कितीचं शेल लागतं त्याच्यासाठी, कशी लागते, जी आता आमची आपदा होते ती आपदा झाली नाही पाहिजे पुढल्या वर्षी.
हम्म, घरात हे सुकाय टाकायचं.
सुकाय टाकायला सुकाय टाकायला किती जागा लागते, म्हणजे वन टाइम पंधरा हजार आंबा जरी आणला एक हजार के जी जरी आंबा आपण आणलं तर ती फोडून वाळू घालण्यासाठी आपल्याला तेवढं ताकद पाहिजे, आपल्यामध्ये हिंमत पाहिजे, तेवढी जागा पाहिजे.
बास की लय व्हिडिओ झाला आता.
हां
बाय, गुड नाईट सगळ्यांना.
हां, नाही नाही सांगतोय आणि त्या गोष्टी होणार
तुम्ही बोलायला लागला लय बोलता.
न, मी गावतच नाही. आज गावलोय तर आज बोलून दे, पण होणार का नाही? माझे स्वप्न काय आहे?
होणार की आता तुम्ही सांगितलेलं सगळं झालंय म्हणल्यावर हे पण होणार.
हां, मी फोर व्हीलर घ्यायची रहित केली फक्त हे ह्याच्यासाठी.
हा त्यांना मी सांगितलंय मला डाग करायचे नाहीत, पण तुम्हाला गाडी घ्यायची नाही, आपल्याला कंपाऊंड करायचं, झाडाचं ह्याचं नियोजन करायचं.
मी मी काय झालं कंपाऊंड करून मोर
आता पावसाचे दिवस जवळ आले.
मी काय झालं एक सत्तर हजार रुपयाला एस एन बघितलेली सी एन जी गाडी होती, चांगली होती फोर व्हीलर. मी आणायला पण गेलतो, पण ही म्हणले मी बोलणारच नाही, तुम्ही फोर व्हीलर आणली तर मला मोहरं बिझनेससाठी कंपाऊंड आणि पेवर टाकून जिथली तिथं झाडं लावून पाहिजेत, ह्या गोष्टी हळूहळू करायच्यात. म्हणून ठीक आहे गाडी रहित केली, नाही तर मी आणायला निघालेलो. तर जाऊन द्या, खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि जेवढं बोललो तेवढं सगळ्या गोष्टी होणार. होय अश्विनी, जेवढ्या गोष्टी बोललो तेवढ्या शंभर टक्के होणार ना, आणि करायच्या असं नाही की नाही.
हा शंभर टक्के होणार. करायच्या करायच्या. काय म्हणते चिवा?
तर खूप
चिवा सुद्धा दमली माझी ग, लय काम करतात पोरी सुद्धा.
तिने हात फिरगड माझं.
का ग भांडणं करता?
तो म्हणले की गार पाणी हिला दे, तिने म्हणलं दिलं नाही, माझ्या हातात फिरगडलं तिने.
हा आई म्हणून व्हिडिओ चाललाय मग गप बसली बाई.
बरं असं बरं, सॉरी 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 म्हणलो ना मी दीपक येतं सॉरी हा
<laughs> नाही, गुड नाईट बोल सगळ्यांना.
तिने बोलाय पाहिजे आणि तुम्ही फिरगड.
सगळ्यांना. अनुष्का इकडे
ती गेली तिकडं.
बर जा
ऐक की
जा जा जा
गेली.
जा दे मूर्ती ईडी आणू नाही नादी लागायचं तिच्या पप्पा तर
माझ्या अनेक हात दुखते आणि अनेक तिने फिरगडलं.
ओ my God, sorry म्हणलं ना मी आता. ती तिला आल्यानंतर आता आईस्क्रीम द्यायची नाही.
लय काम करतो ग.
Okay done. ती आईस्क्रीम कोण्या खायची? आपण दोघांनी खायची. कोण्या खायची?
आपण दोघांनी.
ठीक आहे, कट्टी तिच्याबरोबर बोलायचं नाही, तिच्यापाशी तो झोपायचं नाही.
<laughs> तिच्याशिवाय तर कटत नाही. दोन मिनिटं नाही दिसली तरी मम्मी आणू कुठे, मम्मी आणू कुठे.
बरं असू दे असू दे. दीपक ती नाही माझी स्वीट गर्ल, तूच स्वीट गर्ल यार. हां, बाय कर सगळ्यांना, bye, Good night.
Good night.